नमस्कार, तुम्ही पाहताय Janchalval News विटा. आजच Janchalval News विटा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभवदादा पाटील यांच्या प्रचार सभेसाठी आलेले स्टार प्रचारक खासदार अमोल कोल्हे यांनी महाविकास आघाडी विधानसभा मतदारसंघ 286चे अधिकृत उमेदवार यांच्या सभेमध्ये बोलले. खासदार यांनी महायुतीच्या नेत्यांचा मग चांगलाच पाहुणचार घेतला. चला जाणून घेऊया.
ज्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी गेली 4 तासापेक्षा जास्त उशीर आपण सगळे थांबलेला आहात, ते आदरणीय अमोलजी कोल्हे साहेब. साहेब, आम्ही तुम्हाला टीव्ही बघत होतो, आज तुमच्या शेजारी बसायचं योग आला. हे तुतारीमुळे झालं. त्या पवार साहेबांमुळे आपल्याला काय काय आता भविष्यात चांगलं होणार आहे हे तुम्हाला आता झलक त्या निमित्तानं बघायला मिळालं. खरं तर दादा, 4 तास झाले, सगळे माझे माता भगिनी, माझे युवक सहकारी सर्व आज इथं उपस्थित आहेत. यांच्यातला तो उत्साह, यांचा तो संयम, याच्यातून नक्की मला खात्री आहे की ज्या विश्वासानं आदरणीय पवार साहेब असतील, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब असतील, आदरणीय राहुलजी गांधी असतील, यांनी जी महाविकास आघाडी बनवली ना, त्या आघाडीला अनेक मित्रपक्षांनी पाठिंबा दिला आहे. त्यांनी जो विश्वास दाखवून मला ही इथं उमेदवारी दिली आहे, तर नक्की 23 तारखेला आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीचा आमदार नक्की ह्या मतदारसंघातून निवडून देऊ, हे 100% खात्री मला या निमित्तानं वाटते. खरं पाहिलं तर गेली 10-12 दिवस, 15 दिवस या मतदारसंघामध्ये अनेक प्रचार दौरे आहेत, गावभेटी चालू आहेत. सगळे उमेदवार आपापल्या परीनं या मतदारसंघामध्ये त्यांची भूमिका, ते काय काम करतायत, काय केले, काय करायचं आहे, त्या संदर्भात सगळ्या गोष्टी सांगायचा प्रयत्न करतायत. आपल्याला दादा माहीत असेल की ज्या दिवशी मुंबईमध्ये आम्ही ह्या उमेदवारीच्या संदर्भात ज्यावेळी आपल्याला आपल्यासमोर भेटलो, ते आदरणीय जयंत पाटील साहेब होते, आपण होता, त्यावेळी माझे वडील सदाशिव भाऊ होते, माजी आमदार राजेंद्रअण्णा देशमुख होते. तिथं त्या दिवशी संपूर्ण चालू होतं, कुणाला उमेदवारी द्यायचे, काय करायचं, कशा पद्धतीनं केलं पाहिजे. त्यावेळी आपल्यासमोर असं चर्चेचा खल चालला होता. त्यावेळी जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की पवार साहेबांच्या मनामध्ये भविष्यामध्ये युवकांना चांगल्या पद्धतीचं नेतृत्व देण्याचा विचार आहे आणि जे युवक चांगल्या पद्धतीने संघटन करू शकतात, जो युवक जगाकडे विश्वासार्ह आहे, जे युवकांच्याकडे जे व्हिजनरी आहे, अशा युवकांना संधी द्यायचं असा विचार साहेबांचा आहे. त्यामुळे मनाचा मोठेपणा करून आपण मागं पुढे सरकून वैभवच्या पाठीमाग आपण उभं राहू असं आपण सांगितलं, तेव्हा मी तुमच्या चेहऱ्याकडे बघत होतो. झट दिशे तुमच्या डोळ्यामध्ये, तुम्ही खाली मोबाईलमध्ये बघत होता, वैभव कोण म्हणून तुम्ही समोर बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की तुम्ही नेमकं हेरलेलं दिसतंय, कुणासाठी एवढा सगळा खल चाललाय हे तुम्हाला आज इथं लक्षात आलं असेल दादा, की खरंच गेली 5 वर्ष सातत्यानं मी या लोकांच्यात आहे. माझे वडील 2 वेळा आमदार होते. सगळ्यांनी हे जे व्यासपीठावर उपस्थित आहे या सगळ्या नेते मंडळींनी वेळोवेळी आम्हाला साथ दिली. आमचं राजकारण जीवन ठेवण्यामध्ये, वाढवण्यामध्ये, टिकवण्यामध्ये या सगळ्या मंडळींनी साथ दिली. त्याच पद्धतीने उपस्थित या सगळ्या प्रत्येकानं हातावरच्या फोडासारखं आम्हाला जपलं आणि मग आता आम्हाला असं वाटायला लागलं, मागच्या 10 वर्षातला वनवास संपवायचा असेल, आमचं राजकारण टिकवायचं असेल, किंबहुना सर्वसामान्याचं राजकारण जर या मतदारसंघात करायचं असेल तर ह्यावेळी परिवर्तन करावं लागेल. आणि त्या परिवर्तनासाठी म्हणून माझी उमेदवारी दादा करण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात वैभव पाटील आमदार होतो का नाही मला माहित नाही, वैभव पाटीलसाठी नाही, इथे उपस्थित आहे प्रत्येक युवकाला हाताला काम मिळण्यासाठी. माझी माता भगिनी इथे उपस्थित आहे, तिला सुद्धा रोजगार निर्मिती तिच्यासाठी सुद्धा झाली पाहिजे म्हणून या भागातला शेतीचा पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी संपण्यासाठी आणि भविष्यामध्ये उद्योग, व्यवसाय, सामाजिक सगळे एकत्रीकरण या सर्वांसाठी माझी उमेदवारी असणार आहे. महाविकास आघाडीची ज्यावेळी उमेदवारी येते ते परिवर्तनाची लाट आहे. सगळेजण आम्ही एकत्रित आहोत, एक सकारात्मक ऊर्जेने आम्ही सगळे काम करणार आहोत. या मतदारसंघात आतापर्यंत फक्त भूल थापा देऊन 7-7 निवडणुका लढलेली मंडळी माझ्यासमोर आहे. 7-7 निवडणुका. ज्या कैलासवासी वसंतदादांनी स्वप्न बघितलं या सांगली जिल्ह्याच्या पूर्व भागामध्ये शेतीच्या पाण्याचा प्रश्न असेल, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हे संपवण्यासाठी मला कृष्णेचं पाणी या परिसरात नेलं पाहिजे, हे 40 वर्षापूर्वी बघितलेलं स्वप्न त्या टप्प्यापर्यंत येतो. आता जवळजवळ 42-44 वर्ष होत आले या कामासाठी. मग हे नेते मंडळी म्हणतायत की आम्ही ह्या 20 वर्षातच पाणी आणले, परंतु कैलासवासी वसंतदादांच्या पासून आदरणीय राजन बापू पाटील असतील आणि तत्कालीन सगळे सगळे नेते मंडळी असेल, त्या प्रत्येकानं काम केलं, ते पाणी आणलंय. त्यामुळे कुणीही या पाण्यावरती बोलण्यापेक्षा पाण्याच्या बरोबरीने या मतदारसंघात आणि आपण काय उभा केलं त्याच्यावरती खरं बोललं पाहिजे. आज पाणी आलंय, परंतु महेश भाऊ खराडे तुम्ही इथे उपस्थित आहे, तुम्हाला माहित आहे ऊसाची काय परिस्थिती आहे. आज इतका अतिरिक्त ऊस आहे, तो ऊस
याला म्हणतात आवाज. आदिशक्ती तुळजाभवानी, उभ्या हिंदुस्थानचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कसं हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वैभवदादा सदाशिवराव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित असलेल्या या सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय अरुण लाड, माजी आमदार माननीय सदाशिवभाऊ पाटील, बाबासाहेबजी मुळीक, महेशजी खराडे, रावसाहेबजी पाटील, हनुमंतरावजी देशमुख, महादेवजी होवाळ, संजय बापू विभुते, हरिओम सावनूरकर, विठ्ठलजी साळुंके, सचिनजी शिंदे, संजयजी पाटील, संजयजी मोहिते, आमच्या प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांचा लाडका कार्यकर्ता राजू चांदकर, संदीपजी मुळीक, अजितजी जाधव, राजेंद्रजी माने, पद्मसिंहजी पाटील, शिवाजी शिंदे, ज्यांनी खरं तर दुबईमध्ये गेल्यानंतर मला आश्चर्याचा असा धक्का बसला होता. मागून आवाज आला, जय महाराष्ट्र. सांगितलं, जयंत पाटील साहेबांनी सांगितलंय, तुम्हाला काय कमी जास्त आहे का ते बघा. ते नितीनराजे जाधव, विकासजी माने, पृथ्वीराजजी पाटील, सचिनजी मेटकरी, संदीपजी लोंढे, दस्तगीरजी फकीर, सिद्धार्थजी माने, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, आजी माजी पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि आपण सगळेजण. खरे तर आटपाडी खानापूर मतदारसंघात बोलत असताना एक वेगळी जबाबदारी आणि एक वेगळी भावना मनात असते, कारण आटपाडी खानापूरमध्ये अख्खा देश नाही, पण अख्ख्या देशात आटपाडी खानापूर आहे हे मान्य करावंच लागतं. कारण देशाच्या कानाकोपऱ्यात कुठे जो आमचे दत्तकुमारजी खंडागळेंनी सुद्धा मागे तामिळनाडू मधल्या सगळ्या मराठी बांधवांशी माझा संवाद घडवून आणला होता. आणि देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेल्यानंतर, विदेशात गेल्यानंतर आटपाडी खानापूरचा माणूस दिसणार नाही असं होत नाही. आणि त्यामुळे सगळ्या देशाचं पाणी प्यायलेली माणसं इथं आहेत आणि सगळ्या देशाला झळाळी देणारी आणि त्याला मढवणारी माणसं ही या भागात आहेत. त्यामुळे नक्कीच हा क्रांतीचा जिल्हा आहे. म्हणजे स्वर्गीय JD बापू लाड असतील, नागनाथअण्णा नायकवडी असतील, अगदी क्रांतिसिंह नाना पाटील असतील, या सगळ्यांच्या आदर्शाने या जिल्ह्यामध्ये एक वेगळा पायंडा, क्रांतीचा पायंडा पाडलेला. आणि म्हणून या विधानसभा निवडणुकीला सामोरं जात असताना एक वेगळी भावना ही खरं तर मनात आहे, कारण ही निवडणूक मगाशी वैभवदादांनी सांगितलं, तेव्हा मी त्याचा साक्षीदार होतो की ज्या वैभवदादांच्या नावासंदर्भात चर्चा सुरू होती आणि त्याचं कारण आहे, मी चमकून बघण्याचं कारण खरं इथं सांगतो, कारण ही सगळी उमेदवारीची प्रक्रिया सुरू होती, मुलाखतींची प्रक्रिया सुरू होती, या सगळ्या प्रक्रिया सुरू होत असताना प्रत्येक उमेदवाराच्या, प्रत्येक इच्छुक उमेदवाराच्या मनात एक धाकधूक ही अशी दिसत होती. एक नजर मारली की YB Chavan सेंटरला असेल, सिल्वर ओकला असेल, ही धाकधूक दिसायची. आणि ही धाकधूक दिसत असताना एक उंचीला रांगणाचा एक तरुण हा शांत दिसायचा आणि हा शांत दिसत असताना सदाशिव भाऊच्या नजरेच्या टप्प्यात असणारा हा माणूस कायम दिसायचा. आणि मला कायम ते वाक्य आठवायचं, जेव्हा 2 जुलैला जेव्हा पक्ष फोडण्यात आला त्यानंतर मी जे ट्विट केलं होतं, काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यामध्ये सुख होऊन व्हायचं असतं. आणि म्हणून प्रत्येकाने देव पाहिलाय की नाही ते ठाऊक नसतं. म्हणजे आज मी माझ्याही घरात देवघरात वडिलांचा फोटो आहे, मी कायम असं सांगतो की देवाने माझ्यासाठी केलं काय ते मला माहित नाही, पण बापाने माझ्यासाठी काय केलंय ते मला माहित असतं. आणि म्हणून त्या वडिलांच्या आज्ञेत राहणारा हा तरुण आहे आणि तरी सुद्धा हा त्याच्या कामावर, त्याच्या आत्मविश्वासावर इतक्या ठामपणे वावरतोय. त्यामुळे तुमचं नाव आल्यानंतर टक्क नजरवर गेली, म्हटलं हा तिकीट योग्य ठिकाणी जात आहे, एवढी फक्त खात्री झाली. कारण या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून खरं तर महाराष्ट्राच्या राजकारणात जी स्थित्यंतर झाली गेल्या 2-2.5 वर्षामध्ये आपण जी स्थित्यंतर पाहिली, कारण तोपर्यंत असं ऐकलं होतं की पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, ज्याच्यावर शूट करता येतो मोबाईल विकत घेता येतो, पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकले जातात, विकत घेता येतात. हे दुर्दैवानं महाराष्ट्रानं या 2-2.5 वर्षात पाहिलं. आठवतंय ना? काय हा 50 खोके एकदम ओके, आणि तरी बी मत मागायला येतात बोके. ही परिस्थिती आज महाराष्ट्राची झालेली. आणि हे होत असताना कशासाठी नेमकं करण्यात आलं? म्हणजे ज्यांनी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडली, त्यावेळी काय सांगण्यात आलं शिंदे बापू? त्यावेळी सांगितलं हिंदुत्वासाठी ही भूमिका केली. आणि मग हिंदुत्वासाठी ही भूमिका केली त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लागू देऊ नका हे सांगितलं होतं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज दिवसाला 8 शेतकरी आत्महत्या करतायत. 8 दिवसाला 8 शेतकऱ्यांच्या घरात सरण रचलं जातंय. दिवसाला 8 शेतकऱ्यांच्या घरात पोरं अनाथ होत आहेत. 8 शेतकऱ्यांच्या चितेला अग्नी द्यावा लागतो. बरं, हे काय कमी पडलं होतं म्हणून शिंदे साहेबांनी काय सांगितलं? अजितदादांच्या मांडीला मांडी लावून बसताना जीवाची घालमेल होत होती. ही घालमेल कशी बशी 1 वर्ष टिकली. वर्षभरानंतर 27 जूनला तिकडे माननीय पंतप्रधान भोपाळमध्ये गरजले, 70,000 कोटी टुनकन दादा उठले, गुलाबी जॅकेट घालून भाजपच्या मांडीवर जाऊन बसले.
आणि हे झाल्यानंतर मग खरा प्रश्न पडला की माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यांच्याविषयी आक्षेप सांगत होते, म्हणजे नावडतीचं मीठ आता आळणी नाही तर खारट चालायला लागलं शिंदे साहेबांना. आणि मग हे महायुतीचं सरकार पुढे चाललं. आणि महायुतीचं सरकार पुढे चालत असताना नेमकं घडलं काय? अनेकांनी सांगितलं, मग भूमिका बदलली गेली, मग सांगितलं गेलं विकासासाठी ही भूमिका घेतली. आणि मग विकासासाठी ही भूमिका घेत असताना विकास केला का? नाही नाही केला बापू, लय विकास केला. अहो त्याला
एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा 9356998328. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. 18 फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, MSCBची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.